नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रुपाली विजय सूर्यवंशी. होय आम्ही स्मार्ट शेतकरी VS या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करते. चॅनलवर जर नवीन असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. आज आपण मोहिते सरांच्या ऊसाच्या प्लॉटला भेट दिलेली आहे. तर मोहिते सर सातत्याने 4 वर्ष झाले को 86032 या वाणाचं सातत्याने 100+ टनेज घेत आहेत. तर काय कारण आहे याच्या पाठीमागचं, आज इथे आपण सरांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्ते.
सर, तुमचं नाव काय?
देवदास काकासो मोहिते, राहणार हिंगणगादे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
तर सर, तुम्ही काय असं करताय की सातत्याने 4 वर्ष झालं तुम्ही 100 प्लसच टनेज घेताय?
आता म्हणजे सुरुवातीला आम्ही काय करतोय, सुरुवातीला महत्त्वाचं 100 टन काढण्यासाठी जमिनीचा पोत सुधारणं महत्त्वाचं असते किंवा जमीन मजबूत राहणे गरजेचं असते. त्यासाठी आपण हिरवळीची खतं त्यात गाडतोय किंवा ताग द्यायचा पेरून त्यात जमिनीत गाडणे महत्त्वाचं आहे. शेणखत एकरी तुम्ही कमीत कमी 5 ते 6 टोल्या शेणखत तुम्ही वापरणं गरजेचं आहे. शेणखत आपण हे जमिनीमध्ये हे केल्यानंतर परत विस्काटल्यानंतर रोटर मारून आपण 5 फुटी सरी 5 बाय 1.5 फुटावर आपण रोप लागण आहे सगळी. आणि आडसाली हंगाममध्ये आपण ऊस लावतोय 5 बाय हे जाऊ 2 वर. तर नंतर काय करायचं, सरी सोडल्यानंतर आपण जे बेसल डोस लय महत्त्वाचा असतोय. बेसल डोस रोप लावायच्या अगोदर आपल्याला एक कमीत कमी 3 ते 4 दिवस अगोदर ते सरीमध्ये आपण इस्काटून घ्यायचा आहे. बेसल डोस इस्काटल्यानंतर म्हणा त्यात 2 DAP येणार, एक हे मॅग्नेशियम सल्फेट 10 किलो, सेंद्रिय 2 पोते, असे बेसल डोस जमिनीमध्ये इस्काटून घ्यायचा. त्याच्यानंतर बैलाचं 3 दाती अवजार त्या सरीतून आपण फिरवून घ्यायचं. बेसल डोस किंवा जे रासायनिक खतं आपण जे सरीमध्ये टाकलेले आहेत ते बैलाच्या अवजारानं 3 दातीनं आपण ते मिक्स होतात मातीत. खत कधी उघड्यावर टाकून द्यायचं नसते. उघड्यावर टाकल्यावर त्या खताची कार्यक्षमता तुम्हाला कमी 80% निघून जाणार, 20% तुम्हाला खत लागते. त्यामुळे आपण ते पहिल्यांदा खत मातीमध्ये मिसळून बैलाच्या 3 दाती अवजारून ते मिक्स करून घ्यायचं, 3 दाती फिरवायचं. नंतर आपण ड्रीप हातरायचं. ड्रीपवर आपण 5 बाय हे 1.75 किंवा 2 फुटावर तुम्ही रोप लागण करायची. रोप लागण केल्यानंतर एक 10व्या 12व्या दिवशी आपण त्याला आळवणी घालतोय ह्युमिकची, 2 किलो ह्युमिक, 400 लिटर पाणी. आता आपण काय काय शेतकरी काय करतात, 200 लिटर पाण्यात 1 एकर क्षेत्र आळवणी, पण 200 लिटर पाण्यात 1 एकर क्षेत्र कसं होणार, त्याला एक 40 ते 50 मिलीच रोपाच्या भोवती जाणार आळवणी. कमीत कमी 70 ते 80 मिली एका रोपाला ते आपल्याला आळवणी भेटलं पाहिजे. कमीत कमी 400 लिटर पाण्यात 2 किलो ह्युमिक, 2 किलो 19 19 असं मिक्स करून त्याला आपण आळवणी घालतोय. नंतर त्याला प्रत्येक 20 दिवसाच्या अंतरानं संजीवक आहे म्हणा, संजीवक म्हणजे 6 BA GA, कीटकनाशक, बुरशीनाशक असे आपण त्याला 4 स्प्रे करतोय. कमीत कमी 120 दिवसाचा ऊस होपर्यंत त्याला आपण 4 स्प्रे करतोय. वसंत ऊर्जा, परत प्लांट हेल्थ हे पण दुसरे 3 स्प्रे, असे टोटल एकूण त्याला आपण 7 स्प्रे त्या ऊसाला करतोय. आणि ऊस रोपाचं वय 30 दिवसाचं झाल्यानंतर ड्रीपद्वारे त्याला आपण त्याच्या वयानुसार आपण त्याला ड्रीपनं खते देतोय. म्हणा 30 दिवसाचा ऊस असताना एक 5 किलो युरिया, 5 किलो हे अमोनियम सल्फेट, 1 किलो मॅग्नेशियम sulphate, 1 kilo phosphoric acid, असं जसं वय वाढेल तसं नंतर त्याचा एक 50 दिवसाचा ऊस झाला की एक 7 किलो अमोनिया, 7 किलो हे 5 किलो पोटॅश MOP, परत 2 किलो मॅग्नेशियम, 1.5 किलो फॉस्फरिक, असं खताचं चार्ट कमीत कमी 240 दिवसापर्यंत आपण ड्रीपनं त्याला खतं हे करतोय. आणि 120 दिवसापर्यंत आपण 4 संजीवकाच्या फवारण्या, संजीवकमध्ये कीटकनाशक आहे ते, बुरशीनाशक आहे ते, आणि नंतर हे VSIच्या फवारण्या आपण करतोय. आणि नंतर एक 55 ते 60 दिवसाचा ऊस झाल्यानंतर त्याला आपण बाळभर करायचे आहे. बैलाच्या अवजारानं किंवा किंवा त्याला 2 ते 3 इंच फक्त माती लावायची आहे. जर आपल्याला 55-60 दिवसानं जर फुटव्याची समस्या त्याच्यात आढळून आली तर आपण काय करायचं आहे, 55 ते 60 दिवसांनी त्याचा जेठा मोडायचा. जर आपल्याला फुटवे समस्या आली नाही किंवा आपल्याला प्रमाणात असले तर जेठा मोडायची काही गरज नाही, पण किमान कमीत कमी 60 दिवसात आपल्याला तो जेठा मोडला पाहिजे. आणि परत नंतर बाळभरला एक अमोनिया, एक DAP आणि एक MOM आपण तो सरीत द्यायचा आणि 2 ते 3 इंच माती लावायची फक्त, किंवा सरीत बुंडा सपाट करायचा नाही. आणि नंतर त्याच्यानंतर एक 80 ते 90 दिवसानं आपण त्याला मध्यमभर करतोय रिव्हर्स पॉवर टिलरनं. त्यावेळी हा सेम खताचा डोस त्यावेळी द्यायचा, तेव्हा सरीन भोंडा सपाट करायचा. आणि त्यावेळी जेव्हा आपण करतोय मध्यमभर कधी करायची तर आपल्याला एकरात कमीत कमी 40,000 ऊस पाहिजेत. आपण 10 स्क्वेअर फुटाला ऊस मोजायचं, म्हणा 5 फूट सरी आहे, 2 फुटावर रोप आहे, 5 बाय 2, कमीत कमी आपल्याला एका बेटात 10 ऊस गरजेचं आहे. म्हणजे एकरात आपल्याला 40,000 ऊस जगलं पाहिजेत, तर आपल्याला एका बेटात कमीत कमी 12 ते 13 ऊस पाहिजेत. म्हणजे आपल्याला 55 ते 60 ऊस जेव्हा हे 10 स्क्वेअर फुटात आपल्याला भेटतील तेव्हा आपण 85 ते 90 दिवसांना त्याला बाळभर लावायचे आहे. त्यावेळी 55,000 55 ते 60,000 ऊसातलं आपल्याला जेव्हा मोठी बांधणी करेल त्याच्यानंतर आपल्याला 1 ते 2 महिन्यानं एकरी ऊस आपल्याला प्लॉटमध्ये असतील आपल्या 40,000च. आणि 40 एका स्क्वेअर फुटाला एकच ऊस जगतो. आपलं एकरी किती 43,560 स्क्वेअर फूट आहे. आपल्याला ऊसाची संख्या पाहिजे 40 ते 45,000. एक ऊस 40, एक ऊस म्हणा 2.5 किलोचा झाला किंवा 3 किलोचा झाला तर आपल्याला 40,000 ऊस भेटली संख्या, तर गुणिले 3 केलं तर सहज 120 टन इझीमध्ये काढू शकतो. म्हणजे काय त्याला काय जास्त अशी काय गरज नाही. आणि नंतर त्याला कसं मोठी भर झाल्यानंतर आपण ड्रिपनं त्याला शेड्यूल करतो. तुम्ही फक्त काय करायचं आहे, 120 ते 130 दिवसापर्यंत ऊसावर लक्ष ठेवायचं आहे. नंतर काय तुम्ही ड्रिपनं खतं देऊ शकता. आणि महत्त्वाचा विषय, 165 ते 70 दिवसानं जेव्हा ऊस होईल, मोठी भरणीनंतर म्हणा 30 किंवा 40 दिवसानं, तेव्हा त्या ऊसाचा पाला काढणं अतिमहत्त्वाचं आहे. पाला का काढायचं तर सगळ्यात महत्त्वाचं, पाला काढल्यामुळं तुम्हाला हवा खेळती राहते, कुठले रोग किंवा किडीचा हे प्रादुर्भाव होत नाही. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पाला काढल्यामुळं प्लॉटमध्ये हवा खेळती राहते, सूर्यप्रकाशचे किरणं त्या प्लॉटमध्ये येतात आणि सूर्यप्रकाशचे ज्यावेळी किरणं येतात, जिथं आपलं बेट असते तिथून आपल्याला एक कॉम्ब बाहेर पडतो किंवा आपण त्याला कोंबाऱ्या म्हणतो, पहिल्या वॉटरशूट म्हणतो.
वॉटरशूट.
तर ते वॉटरशूट आपल्याला एकरी आपण 4,000 ते 4,500 रोपं लावलेले असतात, तर एका बेटात एक किंवा दोन वॉटरशूट निघतात. आपण एक धरला तर आपण 4,000 रोपं लावलेले असतील तर 4,000 बेटात आपल्याला एक वॉटरशूट धरला तर तो वॉटरशूट 5 ते 6 किलोचा निघतो. 6 किलोचा जर वॉटरशूट निघाला, 5 किलोचा धरा मिनिमम, 5 किलोचा धरला तर 4,000 वॉटरशूट भेटले आपल्याला, तर 20 टन तुम्ही नुसता असं इझीमध्ये निघू शकते. म्हणजे त्याला तुम्हाला जास्त काय करायची गरज नाही. आणि काय असं काय कोल्लं किंवा काही काय म्हणजे कडेने एक दोन बेटं खातेली किंवा काय असा विषय होतो, पण हा एक गैरसमज आहे की पूर्ण प्लॉटला कोल्हा लागतो किंवा काय नाही. पण पाला काढल्यामुळं तर परत दुसरा विषय, पाला काढल्यामुळं आता या वर्षी दुष्काळाचे हे चिन्ह आहेत. पाला काढल्यामुळं जर तुम्ही तो सरीत हातारला तर तुम्हाला पाण्याचं बाष्पीभवन होणार नाही किंवा तो पाला कुजून जाईल आणि पाणी पण तुम्हाला यावर्षी कमी लागू शकतं पाला काढल्यामुळं. आणि तुम्हाला एकरी पाला काढल्यामुळे 20 ते 25 टन उत्पादन त्याच्यात वाढू शकते. ओके.
तर सरांनी इथं आपल्याला थोडक्यात खूप छान अशी माहिती दिलेली आहे. सरांचा आपण असा थोडक्यात व्हिडिओ केलेला आहे, थोडक्यात नसून अगदी सरांनी शून्यापासून काढणीपर्यंत त्यांनी सर्व माहिती दिलेली आहे. पण मोहिते सरांचा आपण सातत्यानं व्हिडिओ करणार आहोत. अगदी आता त्यांचा खोडवा वगैरे गेलेला आहे, लागण गेलेली आहे, खोडवा आहे, नेडवा आहे, प्रत्येक गोष्टी आणि स्वतः स्वतःच्या प्लॉटमध्ये ते वेगवेगळ्या पद्धती असं शेड्यूल अलग अलग करून ते प्रॅक्टिकली अनुभव घेत आहेत की हे केल्यानंतर काय होऊ शकतं आणि ते केल्यानंतर काय होऊ शकतं, हे सर स्वतः अनुभवत आहेत. तेच मुलाखती आपण स्टेप बाय स्टेप घेणार आहोत. तर मोहिते सरांच्या मुलाखती पाहण्यासाठी होय आम्ही स्मार्ट शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती नक्की या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सर, तुम्ही खूप छान माहिती दिली, आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि आपल्या सर्वांचेही मनापासून धन्यवाद आपण शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आजचा आमचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.